अमरावती शहराच्या कोपऱ्यात अनेकदा बिबटचे दर्शन होत आहे, तर आता हेच बिबट ग्रामीण भागात सुद्धा आढळून येत आहे. वरुड तालुक्यात येत असलेल्या ढगा या गावात रात्री अचानक बिबट विहिरीत पडल्याने नागरिकांनी धाव घेतली. त्याच दिवशी अमरावती विभागाचे अधिकारी दाखल होऊन बिबटचे रेस्क्यू करण्यात आले. विहिरीत पिंजरा टाकून शर्थीच्या प्रयत्नानंतर बिबटला बाहेर काढल्याने शेकडोंनी सुटकेचा श्वास घेतला.
अमरावती शहराच्या वनपरिक्षेत्रातून आता अनेक बिबट शिकारीच्या शोधात नागरी वस्तीकडे धाव घेत आहे. वाढती मानवी वस्ती, जंगलतोड, राजकीय हस्तक्षेप, अनेक कार्यक्रमाचे आयोजन अशा अनेक कारणाने वन्यजीव धोक्यात आल्याचे दिसून येत आहे. आताच 2 दिवसाआधी बडनेराजवळील काहीच अंतरावर असलेल्या दाभा या गावातील शेतशिवारातून बिबटला रेस्क्यू करण्यात आले. आता शहरसह ग्रामीण भागात सुद्धा बिबट दिसून येत असल्याने नागरिकांत भीतीचे वातावरण पसरले आहे. 8 जानेवारीला सायंकाळी अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील ढगा येथे बिबट विहिरीत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. बिबटने माकडाची शिकार करून पळून जात असताना तो खोल विहिरीत पडला. याचीच माहिती पसरताच ढगा गावातील नागरिकांनी धाव घेऊन वनविभागाला माहिती देण्यात आली. वनविभागाला घटनेची माहिती मिळताच ते घटनास्थळी दाखल होऊन खोल विहिरीत पिंजरा टाकण्यात आला. पिंजऱ्याच्या साहाय्याने बिबटला शर्थीच्या प्रयत्नानंतर रेस्क्यू करून बाहेर काढण्यात आले. बिबट्याला पकडण्यात आल्याने नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडला आहे.